नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध सिरसाट आपले स्वागत करतो. मित्रांनो, पंढरपूरच्या विठ्ठलाची मूर्ती ही भगवान बुद्धांची आहे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मत व्यक्त केले होते. त्यांचे हे मत ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि पुरातत्वीय संदर्भावर आधारित होते. ऐतिहासिक आणि पुरातत्वीय संदर्भ. पंढरपूर येथील विठ्ठल मंदिर हे प्राचीन काळात बौद्ध विहार असावे असा दावा अनेक बौद्ध विद्वान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केला आहे. मंदिरातील खांबांवर कोरलेली बौद्ध वचने आणि बुद्धांच्या ध्यानस्थ मूर्त्यांचे अवशेष यावरून बाबासाहेबांच्या या मताला पुष्टी मिळते. पांडुरंग आणि बुद्ध यांचे नाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हू is Pandurang या शोधनिबंधात नमूद केले की पाली भाषेत पांडुरंग हा शब्द पांढरे कमळ असा अर्थ दर्शवतो, जो बौद्ध धर्मातील महत्त्वाचे प्रतीक आहे. कमळ हे बुद्धांचे शुद्धता आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. अजिंठा लेण्यांमधील पद्मपाणी बुद्धाचे चित्र आणि विठ्ठल मूर्ती यांच्यातील साम्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निदर्शनास आणले. महास्थवीर महाधम्मरक्षित यांचे योगदान. ग्रीक देशातील बौद्ध भिक्खू महास्थवीर महाधम्मरक्षित यांनी पंढरपूर, ज्याचे प्राचीन नाव पुंडलिक आहे, येथे बौद्ध धम्माचा प्रसार केला होता. त्यांनी कमळाच्या फुलावर आधारित मूर्ती स्थापन केली, जी आज विठ्ठल मूर्ती म्हणून ओळखली जाते. मूर्तीच्या डोक्यावरील गोल टोपी आणि तुर्की वस्त्रांचे अवशेष हे ग्रीक प्रभाव दर्शवतात, जे बौद्ध मूर्तिकलेचे वैशिष्ट्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माला भारतात पुनरुज्जीवन दिले. त्यांचा असा विश्वास होता की प्राचीन काळी भारतात बौद्ध धर्म हा प्रभावी धर्म होता आणि अनेक हिंदू मंदिरे ही मूळ बौद्ध विहारे होती.
पंढरपूर हे त्यांपैकी एक उदाहरण आहे. त्यांनी एकोणवीसशे चौपन्नमध्ये पुण्यातील देहू रोड येथे गौतम बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करताना याबाबत स्पष्टपणे सांगितले आहे. सांस्कृतिक आणि धार्मिक संदर्भ, आषाढी एकादशी आणि बौद्ध परंपरा. आषाढी एकादशीला पंढरपूरची यात्रा भरते, जी बौद्ध परंपरेत महत्त्वाची आहे, कारण याच दिवशी भगवान बुद्धांनी पंचवर्गीय भिक्खूंना प्रथम धम्मोपदेश दिला होता. यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी विठ्ठलाची मूर्ती ही बुद्ध मूर्ती आहे असे ठामपणे सांगितले. विठ्ठल शब्दाचा उगम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी विठ्ठल हा शब्द पाली भाषेतील असल्याचे सांगितले. हा शब्द बौद्ध परंपरेतील प्रतिकात्मक अर्थाशी जोडला गेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सामाजिक आणि धार्मिक सुधारणांचे कार्य, धम्मयात्रा आणि जनजागृती. बाबासाहेबांनी दलित आणि अस्पृश्य समाजाला बौद्ध धर्माकडे वळवण्यासाठी अनेक प्रयत्न केले. त्याचाच भाग म्हणून भीमा कोरेगाव ते पंढरपूर अशी धम्मयात्रा आयोजित करण्यात आली होती. लोकांना विठ्ठल मंदिरातील बौद्ध अवशेषांची माहिती मिळावी हा त्यामागील उद्देश होता. पुरातत्वीय पुरावे आणि समकालीन दावे. वज्रयान परंपरेचे अवशेष. पंढरपूर येथे वज्रयान परंपरेचे पुरातत्वीय अवशेष सापडले आहेत, जे बाबासाहेब आंबेडकरांच्या मताची पुष्टी करतात. अनंत रामचंद्र कुलकर्णी यांचे मत. एकोणवीसशे छप्पन्नमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्म स्वीकारल्यानंतर अनंत रामचंद्र कुलकर्णी यांनी धम्मपदचे मराठीत भाषांतर केले आणि त्यात पंढरपूरचे विठ्ठल मंदिर हे बौद्ध विहार असल्याचे मान्य केले. आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता.
भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.